दहावी आणि 12वी पुढील उच्च शिक्षणासाठी महत्त्वाची पायरी आहे. लक्ष निर्धारण करून मेहनतीने आणि चिकाटीने आपला शैक्षणिक विकास साधता येईल आणि यश मिळविता येईल, असा मौलिक संदेश उमरेड युथ फाउंडेशनच्या वतीने आयोजित वार्षिक शिष्यवृत्ती वितरण आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक उपेंद्र बागुल बोलत होते. जीवन विकास वनिता विद्यालय येथे पार पडलेल्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख वक्ता म्हणून प्राध्यापक उपेंद्र बागुल, प्रमुख अतिथी म्हणून जीवन विकास वनिता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वर्षा टोंग, उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदाणी, पूर्वाध्यक्ष राजेश जिकार, संयोजक सचिन कुहीकर मंचावर उपस्थित होते. तसेच इतर मान्यवर मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षेत शहरातून पहिल्या तीनमध्ये येणाऱ्या एकूण 19 विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशनद्वारे वार्षिक शिष्यवृत्ती स्थानिक सर्व माध्यमिक शाळांच्या प्रत्येकी दोन विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. एकूण 14 विद्यार्थ्यांना प्रत्येकी रुपये 3000 शिष्यवृत्तीचा चेक प्रदान करण्यात आला. याप्रसंगी मुख्याध्यापिका वर्षा टोंग यांनी आपले विचार मांडताना उमरेड युथ फाउंडेशनच्या समाजातील गरजूंकरिता सकारात्मक प्रयत्नांचा उल्लेख करीत उपक्रमाची प्रशंसा केली. यावेळी विद्यार्थी, पालकवर्ग, शिक्षकवृंद आणि गणमान्य नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन समर भगत यांनी केले, तर आभार गौरव रहाटे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रितेश राऊत, जॅकी गोविंदाणी, प्रतीक बेगाणी, शुभम सिरसीकर, विक्रांत वरघणे, मुकेश गौतम, विलास रायपूरकर, विजय जयस्वाणी, नरेंद्र बालपांडे, गौरव मिश्रा, प्रांजल डहाके, सौरव भिवगडे, दिनेश ढेबुदास, विश्वास लाडेकर आदींनी सहकार्य केले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.